नमस्कार, एकमत डिजिटल मध्ये मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांचा इतिहास पुसू इच्छिणाऱ्या भाजपचे प्रमुख असणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये येत आहेत. नुकताच सवाई मंगल कार्यालयात झालेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरातून विलासराव देशमुखांचे नाव पुसले जाईल याबद्दल माझ्या मनात कसलीही शंका नाही असं वक्तव्य केलं आणि त्यांच्या याच वक्तव्याबद्दल केवळ लातूरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून पक्षाच्या राजकीय भिंती बाजूला सारून सार्वत्रिक संताप व्यक्त केला आणि निषेध व्यक्त केला जात आहे. लातूरमध्ये तर रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याविरुद्ध आणि भाजपाच्या विरुद्ध तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. भाजपाचे राजकारणाचा हा कुठला थर गाठलेला आहे असा संतप्त सवाल लातूरकर करत आहेत. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब हे केवळ लातूरचेच नव्हे तर महाराष्ट्राची आन बान शान आहेत आणि असाच स्वर सर्व स्तरातून व्यक्त होतोय. लातूरकरांसाठी तर ते श्वास आहेत. हा गदारोळ उठल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभेच्या पूर्वसंध्येला भाजपकडून डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न म्हणून लातूर मनपा ही भावनिक मुद्द्यावर नव्हे तर जनतेच्या विकासाच्या मुद्द्यावर लढवली जावी अशी नक्राश उठावले जात आहेत. असो, वादानंतर का असेना भाजपला लातूरची महानगरपालिका निवडणूक ही जनतेच्या विकासाच्या मुद्द्यावर लढवण्याची उबळ आली आहे तर ते बरे झाले आहे. लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आपण लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहात. लातूरमध्ये आपलं स्वागतच आहे. परंतु मुख्यमंत्री, आपण नुकत्याच झालेल्या लातूर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या लातूरच्या विकासाच्या भाराभर घोषणा केल्या होत्या, त्याचं काय झालं? यासह मुख्यमंत्र्यांचे सरकार आणि लातूर महानगरपालिका प्रशासनाच्या नकारतेपणामुळे लातूर शहरात निर्माण झालेल्या समस्यांबाबत मुख्यमंत्री काय बोलणार आहात याकडे लातूरचे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्रीजी, आपण स्वतः लोकनेते श्री विलासरावजी देशमुख साहेब यांच्या कार्याचे संपूर्ण महाराष्ट्रभर दाखले देता आणि तुमच्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी श्री लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या आठवणी पुसण्याचं वक्तव्य केले, यावरती आपण बोलणार आहात का? रेल्वे कोच फॅक्टरीची नुसती घोषणा करण्यात आलेली आहे. स्थानिक युवकांना या फॅक्टरीमध्ये रोजगार देण्याचं सुद्धा आपण आश्वासन दिलं, मात्र युवकांना जो आहे तो रोजगार कधी मिळणार आहे यावरती आपण बोलणार आहात का? स्वच्छ शहराचा नुसता गाजावाजा आहे, पर्यावरणाचा प्रश्न आजही गंभीर आहे. मुख्यमंत्री महोदय, यावरती आपण बोलणार आहात का? मलनिसारणाचा प्रकल्प हवेतच आहे तर शहरातील रस्त्यांचा मात्र चिंध्या उडवलेल्या आहे. मुख्यमंत्री महोदय, या प्रश्नांवरती आपण बोलणार आहात का? गुळगुळीत रस्ते, राष्ट्रीय महामार्गाची घोषणा, मात्र शहरात सर्वच रोजच वाहतूक कोंडी केली होते, या वाहतूक कोंडीवरती आपण बोलणार आहात का? घनकचरा व्यवस्थापनाच्या प्रकल्पाचा बोलबाला करण्यात आला, मात्र शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले. मुख्यमंत्री महोदय, या प्रश्नांवरती आपण बोलणार आहात का?
अमृत पाणी पुरवठा योजनेचा गाजावाजा, मात्र लातूरकरांना पाण्याची प्रतीक्षा आजही करावी लागते. या लातूरकरांच्या पाण्याचा प्रश्न या संदर्भामध्ये आपण बोलणार आहात का? लातूरच्या पथदिव्यांची चर्चा मंत्रालयातच होते आणि लातूरकर मात्र अंधारात आहेत, यावरती मुख्यमंत्री महोदय आपण बोलणार आहात का? लातूर विमानतळावरून विमान सेवा रखडलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून लातूरची विमान सेवा रखडलेली आहे. या विमान सेवेवरती आपण बोलणार आहात का? हा लातूरकरांचा प्रश्न आहे. MIDC मध्ये सुविधांची बोंबाबोंब आहे. उद्योजकांकडून मात्र डबल कर आकारणी घेतली जाते, यावरती मुख्यमंत्री महोदय आपण बोलणार आहात का? लातूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे उडवलेत. गृह खाते सुद्धा आपल्याकडे आहे. कायदा आणि सुव्यवस्था हे व्यवस्थित करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का? यावरती आपण बोलणार आहात का? आपल्याकडे लातूरमध्ये ड्रग्जचा मोठा शिरकाव झालेला आहे. गृह खाते सुद्धा आपल्याकडेच आहे. हे ड्रग्ज नियंत्रणात आणण्यासाठी आणि इथला ड्रग्ज साठा संपवण्यासाठी आपण बोलणार आहात का आणि आपण प्रयत्न करणार आहात का? लातूर महानगरपालिका प्रशासनाच्या आशीर्वादाने या लातूर शहरामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट आहे. अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, आपण या प्रश्नांवरती बोलणार आहात का? अतिक्रमणाने शहरातील रस्त्यांचे बोळकांडे झालेले आहेत आणि प्रशासन मात्र कुंभकर्णीच्या झोपेमध्ये आहे. मुख्यमंत्री महोदय, या प्रश्नांवरती आपण बोलणार आहात का? शहरभर सर्वत्र रस्त्यांच्या नियमबाह्य पार्किंग सुरू आहे. पायी चालणाऱ्या लोकांना सुद्धा कठीण जात आहे. हे पादत्राणे जे आहेत हे खुले होणार आहेत का? यावरती आपण बोलणार आहात का? शहरातील सार्वजनिक मंदिर विहिरी ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत आणि त्यामुळे लातूरकरांना पाणी मिळत नाही. या प्रश्नांवरती मुख्यमंत्री महोदय आपण बोलणार आहात का? महापालिकेत वजनाशिवाय कागद सरकत नाहीये. प्रशासनाचं चांगभलं आहे. या मुद्द्यावरती मुख्यमंत्री महोदय आपण बोलणार आहात का? लातूर शहरामधल्या उद्यानांची खूप मोठी दुरावस्था झालेली आहे. उद्यानामध्ये डुकरांचा मोठा अड्डा तयार झालेला आहे आणि या उद्यानांची दुरावस्थेवरती आपण बोलणार आहात का मुख्यमंत्री महोदय? यासारखे अनेक लातूरकरांचे प्रश्न आहेत. या प्रश्नांवरती मुख्यमंत्री महोदय आपण बोलणार आहात का? कारण या लातूरचा विकास जो आहे या प्रशासनाच्या काळामध्ये जो आहे तो हा विकास खुंटलेला आहे. यावरती आपण प्रकाश टाकणार आहेत का? आणि लातूरच्या विकासाच्या चालण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहेत हे या सभेमध्ये बोलणार आहात का? आपल्याकडे आशा आहे आपण या सभेमध्ये या लातूरच्या स्थानिक मुद्दे, स्थानिक लोकांना मिळणारा रोजगार, लोकांना मिळणाऱ्या मूलभूत सुविधा यावरती भाष्य करणार आहात का? यावरती प्रकाश टाकणार आहात का? याकडे लातूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. महोदय नेमकं त्यांच्या सभेमध्ये काय बोलणार आहेत हे पाहणं महत्वाचं आहे. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.